इथंच का थांबले तुम्ही? चला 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 चला. ही मस्त माझ्याकडेच बघायला.
कोण आले बघत आहे.
चला आमच्या शेतात. पैसा किडा बघ पाय. आई शपथ.
कच्चा रोड आहे, बघू शकताय, जरा लांब आहे इथून.
इथनं किती किलोमीटर आहे हो पुढं?
इथून अजून दोन किलो एक दीड किलोमीटर आहे शेत.
आई शपथ, आई शपथ. चप्पल जर असं स्लीपर घातला असतं चालला असतं, उगाचच हे घातलंय. आता इकडं ना कुठं इकडं आज वेगळ्या साईडनं आला, मग मला काही कळलं नाही.
इकडे जायचं आहे. तुम्ही इकडून स्ट्रेट जाऊ शकता, इकडे या, इकडून चला.
हो हो, असलं अहो मला काय की
ये शिस्तात ये, स्लो स्लो ये.
हम्म. चला चला की
जी होती मनात तिलाच आणली उन्हात.
चल. डोळ्यावर घेतात मग.
एक मिनिट. जांभळाचे झाड बघू शकता तुम्ही. आता आता इथे आम्ही आता जांभळं काढणार आहे. दिसते
चला की मग.
दिसते का? ये की मग, ये लवकर ये.
थांबा की मी आलोय.
शिस्ता दे की.
बघा कसं मला सोडतासा.
शिस्ता दे, शिस्ता दे, शिस्ता दे, शिस्ता दे.
तिथनच म्हणा शिस्ता दे शिस्ता दे. चप्पल एक केवढीशीच आहेत बारकी बारकी.
बघू शकता तुम्ही जांभळी. एक मिनिट फ्रेंड्स, अभी धर कॅमेरा सध्या लाईव्ह दाखवतो तुला. मेरे पास मेरे पे ऊपर भी ही करना कैमरा धर.
थांब एक मिनिट, इकडे बघा.
वन मिनट रुक जा, अभी करना जरूरी.
काय झालं?
थांब की, आता किती पडते बघ. बोलू,
One two three गो.
go. भरपूर पडले एक जांभूळ. तुम्ही बघू शकता, त्यांना दिसणार नाही सोड.
हम्म
तुला दाखवतो किती पडलेला आहे. सध्या तरी पाच पडलेला आहे, दाखव.
बेकार है भैया, मैं तो टूट गया.
चला व्हिडिओ पहिला करूया म्हणतो.